नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
त्यांच्याशी हात मिळवू शकता. शानदार अशी कुस्ती करणारा हा परशुराम पहलवान धामणगावचा. याच्या गावाला बी सुंदर असे कुस्तींचा दंगल भरवतो हा मल्ल आणि याने मला तिथं कुस्ती निवेदक म्हणून आमंत्रित केलं होतं. सुंदर अशा प्रकारे कुस्त्या करतो हा परशुराम पहलवान त्याच्या धामणगावामध्ये. त्याची कुस्ती लागली. भूषण लागली का कुस्ती? भूषण झाली का? कुठला आहे तो समोरचा पोरगा? त्याचं नाव विचार. ए भूषण, तो कुठला आहे? इकडे इकडे तो रे, तो गेला. त्याने किती मध्ये? हा, नाव काय त्याचं? कुठला आहे? चांदवड. वा, ये होईना बात. जोडीच तोडी असे दोघं मल्ल. एक आपल्या ग्रामीण भागातला धामणगावचा परशुराम पहलवान आणि दुसरा एक त्याच्या विरुद्ध चांदवडचा पहलवान जीवन वस्ताद पट्टाचा. इकडे एक कुस्ती लागली. इनाम किती आहे? ए भाऊ, पाचशे एक रुपयाला. आपले रतनपुराचे माजी सरपंच आप्पा पहलवान, प्रभाकर पहलवान यांच्या मुलाची एक कुस्ती लागली, वेदांतची. पाचशे एक रुपया इनामाची कुस्ती आणि त्याच्या विरुद्ध एक पहलवान चांदवडचा.
चांगला पैलवान हा वेदांत,
वेदांत
गेलेला पैलवान हा वेदांत.
अरे कुस्ती ही रक्तातच असावी लागते. हे संस्कार सगळे आपल्या आईबापांमधून तयार होतात, कारण त्यांचे वडीलच कुस्ती करायचे गैबाप्पा पैलवान, आणि त्यांनी पण आपल्या धुळे जिल्ह्याला धुळे राज्यामध्ये पहिले आले होते ते. शानदार अशी कुस्ती केलेली होती त्यांनी. आणि एक आमचा मोगनचा बापू पैलवान लव मनाजी गोपाळ हे दोघे संगतीने यांनी धुळे राज्यातून पहिला नंबर काढलेला होता. अतिशय सुंदर असे पोरं आलेले आहेत. एक से बडकर एक कुस्ती होणार आहे. जागा सोडू नका मात्र. सगळे पोरं इकडे तुम्हाला सगळे कान बनलेले दिसतील, सगळ्यांचे कान धुतले दिसतील, कारण त्यांनी तयारी केलेल्या आहेत. तयारीवालेच पोरं इथं कुस्त्या करू शकता. हॅलो युवराज शिंदे, धुळ्यातले युवराज शिंदे इकडे या बरं आखाड्यात.
पुण्याचे युवराज शिंदे आखाड्यात या.
गौरी लोखंडे हिची पुन्हा एक कुस्ती लागते, पाचशे एक रुपये ना. हो, महिला पैलवान ही, कटिंग बघा तिची, कुणाला वाटलं मुलगा आहे पण ती मुलगी आहे. शानदार अशी कुस्ती करते ही गौरी लोखंडे. काल तिने आमच्या आरवी गावाला शिवसोमनाथ आखाड्यावरती चार कुस्त्या केल्या. डोळ्याचे पापणी लागत नाही या तेवढ्या टायमामध्ये कुस्ती करून टाकते आणि पोराला पण सुद्धा पाडते ती. शबाश, निकाल. जो पानी से नहाते हैं वो खाली लिबास बदलते हैं, जो पानी से नहाते हैं वो खाली लिबास बदलते हैं, और जो पसीने से नहाते हैं वो इतिहास बदलते हैं. ऋतिक राजपूत पहलवान दुनिया वाला आया होगा तो जल्दी अंदर आइए और अखाड़े को सलामी देके वापस जाइए. धुळ्याचे युवराज शिंदे पहलवान, लाला पहलवान यांची गाठ भेट घ्या, लवकरात लवकर आखाड्यात या. युवराज पहलवान धुळ्याचे. हो, लई जबरदस्त धप्पा आवाज झाला, जबरदस्त अशी कुस्ती, सगळ्यांच्या डोळ्याचे पारणे फेडणारी अशी कुस्ती.
हॅलो, ललित पाटील, नंदोळ्याचे ललित पाटील कोकण मध्ये प्रॅक्टिस करतात.
हो हो, शबाश, कौतुक करावा या पहलवानाचा.
भरत नायकांचे वस्ताद, भरत नायकर त्यांचे वस्ताद आहेत. जर शिरूरवरून आले असतील परीक्षा देऊन तर आखाड्यात या. ललित पंकज पाटील आखाड्यात या.
आमचे जुने वस्ताद शिरूरचे
लाडा पहलवान यांचा मुलगा ललित पाटील आखाड्यात या.
अर्जुन पहलवान आले असतील, त्यांचं बी मी या आखाड्यात शब्द सुमनांनी आणि नंदाळे ग्रामस्थांतर्फे स्वागत करतो.
युवराज शिंदे, युवराज शिंदे दोनदा पुकार झाला, आखाड्यात या.
अर्जुन पहलवान, तसेच शिरूरचे आपले दिनेश डॉन यांचं बी मी आपल्या नंदाळे गाव ग्रामस्थांतर्फे व कुस्ती कमिटीतर्फे स्वागत करतो.
युवराज शिंदे आखाड्यात या.
लाला पाणी मागवले बापू. शबाश. अभी एक कुश्ती देखने जैसी है भाई. ये है दसाने का पहलवान, लाला पहलवान उनको घुमा रहे हैं.
युवराज शिंदे आखाड्यात या. दोन हजार इनामाची कुस्ती आहे तुमची. दोन हजार इनामाची कुस्ती आहे तुमची.
आपली जागा सोडू नका, सायंकाळी सहा पर्यंत कुस्त्या चालणार आहे.
पवित्र माडे, दोन हजारची कुस्ती आहे.
बुर्ला सर,
कड्यात फक्त एकच कुस्ती चालेली.
हा पोरगा कुठला?
पुढे.
असू दे ना, कुश्ती काल काय आज काय, काल तिकडे अलग होता, कल है. छोड़ो कल की बात, कल की बात पुरानी, समझा?
लड़का नहीं होती.
ये कल की बात पुरानी हो गई, अभी आज से तू मार सकता है इसको, कोई बड़ी बात नहीं. दोन हजार एक का
किती झालं?
युवराज शिंदे दुलियावाला आणि त्याच्या विरुद्ध ससाण्याचा लागलेले दोन हजार एक रुपये घोषित केले आम्ही. अरे युवराज, अरे तुझ्या वयात सोळाव्या वर्षी युवराज पाटील महाराष्ट्र केसरी झाले आणि तू याच्याशी कुस्ती लढायला नाही म्हणतो, हे चांगलं नाही मित्रा. अरे होने दो, काल जरी झाली कुस्ती काय झालं, छोड़ो कल की बात है, कल की बात पुरानी, आज देश की नहीं हमारे हिंदुस्तानी. चलो लढो. असू द्या, आज इथं हा मारेल नाही तर तो मारेल, संगतीने बांधून तर नाही घेऊन जाणार ना. लढा फिर.
हर हर महादेव तालमीचा मुलगा आहे हा दैवाचा.
अरे मध्येच आहे ना.
आता हा कुस्ती दैवाचा हर हर महादेवचा तालमीचा मुलगा आहे. त्याच्यासोबत जोड कुठला आहे?
थांब एक मिनिट.
हॅलो, हर हर महादेवचे तालमीचे दोघी मुलांच्या कुस्त्या चालू आहे. एक गैबो आप्पाच्या मुलाची कुस्ती चालू आहे आणि एक दैवाचे पैलवान मस्त जुने त्यांच्या मुलाची कुस्ती चालू आहे.
ओ आ गया भाई अपना खानदेश का बब्बर शेर परशुराम पहलवान, आपल्या धामणगावचा पहलवान परशुराम पहलवान आपल्या अंगातला आळस झटकत होते आणि आखाड्यामध्ये आपलं अंग गरम करतोय. हा आहे परशुराम पहलवान. आखाड्याच्या खालच्या बाजूला आपला अंग गरम करून आपल्या अंगातला आळस झटकतोय हा परशुराम पहलवान.
नाही काढेल ना, ती नाही काढेल. ही याच्यावर तर चालू आहे ना. ये ना याच्यावर तर बघ.
दोन हजार एक रुपयावरती युवराज पहलवान यांना फिरवतात.
परत कुस्ती लावायची.
लोकांना मान्य असेल
हॅलो हॅलो पैलवान, कुस्ती झालेली नाही, नवीन नवीन खेळावं लागेल, नवीन खेळावं लागेल. कुस्ती झालेली नाही, कुस्ती झालेली नाही, नवीन खेळावं लागेल. शांत बसा. कुस्ती झालेली नाही, नवीन खेळावं लागेल.
बघा, सांगितल्याप्रमाणे पंचांनी सांगितला तो निर्णय राहील. पंच हा परमेश्वर असतो, पंच हा देवता असतो. पंचांनी कुणावरती अन्याय होऊ देऊ नका आणि बाहेरच्यांनी मध्ये हस्तक्षेप करू नका.
नजर चुकीने नजर चुकीने झाला असेल.
दोघं पोरं आपले, सगळ्यांची सराहना केली जाईल. सगळ्यांचे आता दोन हजार एक रुपया इनामाची कुस्ती आपल्या डोळ्यासमोर लागते. आपल्या एरियातला धामणगावचा परशुराम पहलवान याची ती कुस्ती होणार आहे दोन हजार एक रुपयाची. परशुराम पहलवान आपला शिवधनुष्य कुठे ठेवला आहे ते सांगा जरा.
हॅलो, अजिंक्य माडिये आले असतील तर आखाड्यात हाजरी लावा.
युवराज पाटील धुळे आणि एक सायगावचा पैलवान यांच्यामध्ये एक कुस्ती लागलेली आहे.
हाजरी लावा.
दोन हजार रुपयाची इनामाची कुस्ती लागलेली आहे.
आखाड्यात हाजरी लावा.
जिन जिन पहलवानों का नाम पुकारा है, वो पहलवान अखाड़े में आइए और सलामी दीजिए. अजिंक्य माळी पहलवान, पोरे वाले पहलवान, जल्दी अखाड़े में आइए. आए होंगे तो एक बार. ओ शाबाश, जबरदस्त एक निकाल. बर्मा शिंदे पहलवान मनमाडवाला आले असतील आखाड्यात या. प्रमोद काळे पहलवान हर्सुल संभाजीनगरचा पहलवान आला असेल तर आखाड्यात या. सैफ अली पंजाबी पहलवान मालेगाव अगर आए होंगे तो अखाड़े में सलामी दीजिए पहलवान. सैफ अली पंजाबी पहलवान मालेगावकर. वा, आता आपल्या डोळ्यासमोर दोन हजार एक रुपये इनामाची कुस्ती लागणार आहे. एक परशुराम पहलवान आणि एक चांदवडचा पहलवान.
कोकणी इगतपुरी आणि गणवट हर्सुल यांची कुस्ती बोरगुंचे पप्पू शेठ यांच्या हस्ते लागेल. अनिल कोकणी इगतपुरी.
अनिल कोकणे पहलवान इगतपुरीकर, आइए पहलवान, जल्दी आइए, अखाड़े को सलामी दीजिए. अनिल कोकणे पहलवान इगतपुरीकर. अजिंक्य माळी पहलवान पवरे, लवकर या. धर्मा शिंदे पहलवान मनमाड, अंदर आइए. प्रमोद काळे पहलवान अंदर आइए. सैफ अली पंजाबी पहलवान मालेगाव अंदर आइए. नवीन पहलवान धुलियावाला किती आहे? एक हजार का? एक हजार एक भूषण पहलवान त्यांना फिरवत आहे. हॅलो, नवीन पहलवान धुलिया, हर हर महादेव व्यायाम शाळेमध्ये त्याची प्रॅक्टिस चालू आहे. शानदार अशी कुस्ती करणारा. एक बार लड़ तो ले तू हजार में, अगर कोई पकड़ेगा नहीं तो दो हजार का लगाएंगे अपन.
फुगांना यांनी टेक इकडे कुस्ती मैदानामध्ये यावं. कुठे फुगांना?
वाह, आपल्या डोळ्यासमोर तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यांचं पारणं फेडणारे परशुराम पहलवान धामणगाववाला आणि दुसरा एक पहलवान सायगावाला आहे का रे? हो लाला पहलवान, हा सायगाव नाही का?
परशुराम संगीत चांदवड का? चांदवड. शबास, वा, शानदार अशी कुस्ती केली पैलवानाने.